नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. दिसायला सुंदर दिसत आहे ना हा पदार्थ, आणि जेवढा दिसायला सुंदर आहे ना तेवढा चवीलाही अगदी उत्तम सुमधुर आहे. हा पदार्थ तुम्ही उपासाला तर खाऊ शकताच, पण एरवीसुद्धा अगदी झटकीपट होणारा हा पदार्थ आहे. कोणत्याही फंक्शनला, सणावारी कधीही करू शकाल असा हा पदार्थ. त्यासाठी एक 10-15 काजू मी कोमट पाण्यामध्ये भिजत घालत आहे. हे काजू तुम्हाला जर नको असतील तर काय करायचं हे मी नंतर तुम्हाला सांगेनच. हे एक अर्धा ते पाऊण तास भिजून घ्यायचे. नंतर एका पातेल्यामध्ये 1 लिटर दूध मी तापवून घेत आहे. दूध तापवून घेत असताना मधून अधून हे दूध एका डावाने ढवळत राहा. ह्या पदार्थासाठी मी इथं जे प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये दुधाचं अर्धा लिटरचं जर प्रमाण घ्यायचं असेल तर सगळ्या पदार्थांचं प्रमाण निम्मं करा, नाहीतर तुम्हाला दुप्पट करायची असेल तर सगळे प्रमाण जे घेतलेलं आहे ते दुप्पट करून वापरा. हे दूध छान तापून झालेलं आहे. हे दूध उकळवून घेऊयात. तोपर्यंत आपण भिजवलेले जे काजू आहेत ते मिक्सरमधून काढून घेऊयात. हे काजू मिक्सरमध्ये घालत आहे आणि त्यामध्ये अगदी 1 चमचा पाणी घालून त्याची पेस्ट करून घेत आहे. हे बघा, अशी त्या काजूची पेस्ट करून घेतलेली आहे. एक 5 मिनटं हे दूध मी अजून उकळून घेणार आहे, म्हणजे सर्व काजूची पेस्ट ही छान दुधामध्ये मिक्स होईल आणि शिजूनही राहील. हे दूध उकळण्यासाठी आता मी दुसऱ्या शेगडीचा वापर करत आहे. तुम्हाला ही रेसिपी खूपच आवडेल यात शंकाच नाही. म्हणून अजूनपर्यंत तुम्ही जर A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. आता हे ड्रायफ्रूट्स बाजूला काढून घेऊन त्याच तुपामध्ये मी खोबरं भाजून घेणार आहे.
इथं मी 1 कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. अगदी 1 मिनिटासाठी ह्या तुपावरती परतून घेत आहे. एवढाच उद्देश आहे की सगळं तूप ह्या खोबऱ्याच्या चवाला लागावं, बाकी हे खोबरं भाजून कोरडं करून घ्यायचं नाही आहे. हे खोबरं भाजून घेईपर्यंतच जेवढं दूध उकळलेलं असेल तेवढंच दूध उकळून घ्यायचं आणि आपण ह्या खोबऱ्यामध्ये घालून घेत आहोत. ह्या दुधामध्ये आपण काजूची पेस्ट मिक्स केली असल्यामुळं जास्त उकळून घेण्याची गरज नाही. अगदी 4 ते 5 मिनिटात हे दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. ह्या ओल्या खोबऱ्याच्या खिरीमध्ये मी साखर वापरणार नाही आहे, कारण ओलं खोबरं आणि गूळ हे कॉम्बिनेशनच अगदी अप्रतिम चवीचं असतं. इथं मी पाव कप गूळ वापरलेला आहे. तुम्हाला अजून एखादा चमचाभर गूळ जास्त घालायचा असेल तर घाला, म्हणजे गोडसर खीर होईल. मी जरा कमी गोड खीर करत आहे त्यामुळे तेवढा गूळ वापरलेला आहे. इथं आपण काजूची पेस्ट वापरलेली आहे, पण तुम्हाला जर काजूची पेस्ट वापरायची नसेल आणि उपासासाठीच खीर करायची असेल तर दूध आटवून घेऊन किंवा इथं तुम्ही अरारूट वापरू शकता. दुधाला पहिल्यांदा 1 चमचाभर अरारूट लावून घ्यायचं आणि दूध घट्ट करून घ्यायचं. शिवाय तुम्हाला एरवी जर खायला करायची असेल तर ह्या दुधाला तुम्ही थोडासा रवा भाजून घेऊन लावू शकता किंवा थोडीशी तांदूळ पिठी भाजून घ्यायची आणि ती दुधाला लावून घ्यायची. पण त्यापेक्षा काजूच्या पेस्टची टेस्ट मात्र अप्रतिम येते. तसं म्हटलं तर अगदी शाही खीर आहे असं आपल्याला ही खीर खाताना वाटतं. आता मी ह्या खिरीमध्ये बेदाणे घातलेले आहेत आणि जायफळ खिसून घालत आहे. अगदी 2 चिमूट हे जायफळाची पूड असली तरी ह्या खिरीला छान वास येईल. ओलं खोबरं, गूळ आणि जायफळ हे कॉम्बिनेशनच इतकं मस्त आहे ना. एक 10-15 केशरच्या काड्या घालत आहे. ह्या लाल भोपळ्याच्या बिया आहेत त्या घालत आहेत. दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. तसंच आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. जसजशी ही खीर थंड होत राहील तसतशी छान मस्त घट्ट होत जाते. ही खोबऱ्याची खीर गरम गरमही छान लागते आणि थंड पण खूपच छान लागते.
ह्यावरती तुम्ही रोज इसेन्स वापरला तरी चालेल. मी मात्र गुलाबाच्या मस्त सुगंधी पाकळ्यांचा वापर केलेला आहे. अशी आहे आपली A1 Sugras रेसिपीजची मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्त अशी ओल्या खोबऱ्याची खीर किंवा तुम्ही नारळाची खीर असंही म्हणू शकता. अशी तुम्हाला दाटसर खीर करायची असेल तर करा, नाहीतर तुम्ही थोडी सरबरीत किंवा थोडी पातळ अशी खीर केली तरी चालेल. आमच्याकडे ही खीर थंड खायला आवडते, म्हणून ही खीर मी 2 तास फ्रीजमध्ये ठेवून मग खायला घेत आहे. अशी ही थंड खीर अप्रतिम चवीची लागते. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही अशीही खीर खाऊ शकता. ही खीर झटपट होणारी तर आहेच आहे, पण पौष्टिकही तेवढीच आहे. तुम्ही ही खीर एकदा तरी ह्या श्रावण महिन्यात करून बघा आणि कॉमेंट्समध्ये मात्र मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत Amita Dateचा बाय.